गणपती बाप्पा मोरया. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि जसं तुम्ही बघू शकतात, ह्या वर्षी आमच्या घरी देवीच्या प्रेरणेने आणि बाप्पाच्या कृपेने आम्ही या वर्षी सजावटीमध्ये कोल्हापूरच्या देवीचं म्हणजे जी आपली महालक्ष्मी आहे, महालक्ष्मीचं एक स्वरूप मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपण मुखवटा तयार करतोय. तर सर्वसाधारणपणे मुखवटा जो आहे तो आपल्याला बाजारामध्ये भेटतो, पण मुखवट्याला अजून चांगलं प्रेझेंट करण्यासाठी किंवा तो दिसण्यासाठी आम्ही ह्याच्यावर घरीच म्हणजे मुखवट्यावर आम्ही घरीच त्याच्यावर वेगवेगळे जे कुंदन असतात, कुंदन म्हणतात या गोष्टीला, ते कुंदन आणि बाकीची डिझाईन घरीच तयार करत आहोत. ही पूर्ण तयारी मी ह्या तयारीमध्ये एक पाच टक्के भागीदार आहे. मी आधीच क्लिअर करून देतो, मी पाच टक्के भागीदार आहे, पण पूर्णपणे हा जो कोणताही मुखवटा तुम्ही बघताय आत्ता फायनलमध्ये, तो मुखवटा हा माझ्या मातोश्री म्हणजे माझी जी आई आहे तिने बनवला आहे स्वतःहून. तर या मुखवट्यामध्ये तुम्ही बघू शकतात आम्ही फेसमध्ये न काही छेडता, म्हणजे जो चेहरा आहे चेहऱ्यात आम्ही काही छेडलेला नाही आहे, फक्त जे कर्ण आहेत म्हणजे जे कान आहेत ते कान आम्ही सजावट केलेले आहेत. आणि जो देवीच्या माथ्यापासून तर वरती कळस म्हणजे जो पूर्णपणे देवीच्या मुखवट्याचा पूर्ण वरपर्यंतचा भाग आहे तिथपर्यंत आम्ही ह्या गोष्टी म्हणजे हे जे कुंदन वगैरे आहेत हे सगळे आम्ही एकदम प्रॉपररित्या वन बाय वन जे थोडं थोडं का होईना एकदम बारीक काम असतं हे तुम्ही बघू शकता, तर ते बारीक काम आम्ही केलेलं आहे. यस, असंच आहे. या या व्हिडिओ मागे बनवण्याचं खरं कारण आहे की आमच्या सजावटीमधला मुखवटा कसा तयार झाला हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ छोटी असू शकते, तर व्हिडिओ छोटी आहे, फक्त तुम्ही आनंद घ्या की तो मुखवटा कसा आहे. मी बिफोर तर तुम्हाला दाखवतोच आहे. व्हिडिओचा सगळ्यात शेवटी मी फायनल मुखवटा कसा दिसतोय आमच्या डेकोरेशनमध्ये, गणपती बाप्पाच्या डेकोरेशनमध्ये, तेही एक क्लिप टाकतो, तेही आनंद घ्या. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट, कोणी कसं काही बोलू पण एक नेहमी लक्षात ठेवा, जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार घडतातच. म्हणजे तसंच आहे माझा पण देवी महालक्ष्मीचा मुखवटा फक्त मी घेण्या घेण्यासाठी गेलो होतो, नंतर ते देवीचं रूप वेगळं झालं. देवीचं रूप आता जे तुम्ही शेवटी बघणार आहात व्हिडिओमध्ये ते पण खूप सुंदर दिसत आहे. तर ह्या असंच लक्षात ठेवा आणि पुढे जा. गणपती बाप्पा मोरया. आणि नक्की लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट तर नक्कीच करा. गणपती बाप्पा मोरया.